अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, यावर्षी वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात बारा पौर्णिमा असतात. बारा पौर्णिमापैकी ज्येष्ठ महिन्यातली पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातली शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी सुवासिनी वटपौर्णिमेचे व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास देखील करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होणार आहे आणि तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा शुभ मुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीतच सुवासिनींनी वडाची पूजा करून घ्यावी. आता वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? तर आपल्या हिंदू धर्मात हे वटपौर्णिमेचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया ह्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास देखील करतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास वडाच्या झाडाखाली असल्याचं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथानुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे देखील सांगितले जाते. तसेच वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व का आहे? तर याबरोबरच वडाचे झाड हे शंभर वर्षांपेक्षा अधिक वर्ष जगतं आणि त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया ह्या विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील करतात. वटपौर्णिमेची पूजा ही कशी करावी? तर या दिवशी सुवासिनींनी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा हा संकल्प करावा. नवीन वस्त्र घालावे. शक्यतो पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर तुमचा काही सोळा शृंगाराचा साज तुम्ही करावा. वडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. त्या ताटामध्ये तुम्हाला फुले, कापसाची पोत, अक्षता, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस यापैकी एखादं फळ असेल तरी देखील चालू शकतं. शुद्ध पाण्याचा गडवा किंवा तांब्या भरून घ्यावा. निरंजन सोबत ठेवावी. जर तुम्ही पुरणाचा नैवेद्य केलेला असावा असेल तर तो देखील त्याच्याबरोबर घ्यावा. सुरुवातीला वडाच्या झाडाला तुम्ही पाणी वाहून घ्यावे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुले, कापसाची पोत व्हावी. झाडाचं औक्षण करावं.
आणि पांढरा दोरा जो तुम्ही गुंडी घेऊन आलेला आहे पांढऱ्या दोराची, ते वड्याला बांधून सात वेळा त्या झाडाला प्रदक्षिणा घालावी आणि मनोभावे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. आणि त्यानंतर विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचं लेणं देऊन आशीर्वाद घ्यावा. एकमेकींच्या ओटी भराव्यात आंब्याने आणि अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमा साजरी करू शकता. माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.